नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंकांची लयबद्ध मांडणी पाहणार आहोत. तर वेळ न वाया घालवता आपण अंकांची लयबद्ध मांडणी एन एम एस मध्ये तुम्हाला हा चाप्टर आहे अंकांची लयबद्ध मांडणी, तसा दुसरा सुद्धा चाप्टर आहे अक्षरांची लयबद्ध मांडणी. तर यातला आपण पहिलाच प्रश्न मी घेतोय. बघा पहिलाच प्रश्न काय दिला आपण ते बघूया. बघा पहिलाच प्रश्न मी घेतोय तुम्हाला तुमच्या पुढे पहिलाच प्रश्न नंबर एक. बघा प्रश्न दिला एक डॉट तीन तीन डॉट पाच सात डॉट अकरा डॉट तीन पाच डॉट सात सात. ओके, हा प्रश्न दिला, याला सोडवायचं कसं ट्रिकनुसार सोडवता येतं. फक्त आपल्याला प्रश्न एकदा नीट पाहायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. बघा प्रश्न एकदा मी नीट बघून घेतो की बरोबर आहे का आपला. एक डॉट तीन तीन डॉट पाच सात डॉट एक एक डॉट तीन पाच डॉट सात सात. तर या प्रश्नाला सोडवायचे कसं, जर आपण नीट निरीक्षण केलं तर बघा पहिल्यांदा इथं एक आहे आणि इकडे जर आपण बघितलं तर इथं डायरेक्ट इथं एक आहे बघा. ओके, जर आपण शेवटी इथून एक दोन तीन चार पाच सहा आणि सात संख्येचा गट पडतो. जर आपण सात आणि इथे एक आहे म्हणून इथून घेतला आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, पहिल्या गटामध्ये आठ संख्या आणि राहिलेल्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आठ आठ गटाचे दोनच गट इथं पडायला लागले बघा. कोणते बघा, हा एक गट आणि हा एक गट. आता इथे बघा एकच्या पुढे एक आहे, तर दुसऱ्या गटामध्ये एकच्या पुढे एक आहे, तर पहिल्या गटामध्ये एकच्या पुढे एक देऊन टाका. पुढे एक एक तीन तीन, इथं पाच आहे, इथं पाच देऊन टाका. एक एक तीन तीन पाच पाच आणि सात सात. ओके, लगेच आपल्याला समजतंय बघा, कारण की इकडं सात सात शेवटी होतं म्हणून सात सात येणार आहे. ओके, इथं बघा एक एक तीन तीन पाच पाच सात सात, एक एक तीन तीन पाच पाच आणि सात सात, म्हणजे तुम्हाला थोडक्यात याचं उत्तर भेटणार आहे एक पाच तीन एक पाच सात तीन पाच. ओके, या पद्धतीचा एक पाच सात तीन पाच. ओके, पुढला प्रश्न बघा काय दिला नंबर दोनचा. हा नंबर एकचा प्रश्न झाला. नंबर दोनचा प्रश्न दिला बघा आपल्याला डॉट दोन दोन डॉट दोन दोन तीन डॉट तीन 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 डॉट तीन दोन दोन डॉट दोन दोन डॉट दोन दोन डॉट दोन दोन तीन डॉट तीन दोन दोन डॉट तीन डॉट तीन डॉट तीन डॉट तीन. ओके, पुढे दो, दोन डॉट दोन दोन डॉट दोन तीन तीन. ओके, हा सुद्धा प्रश्न आपल्याला दिलाय. हा सुद्धा प्रश्न सोडवायचा कसा बघा, पर्याय न देता आपल्याला उत्तर काढता येणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, शेवटी इथं तीन तीन आहे आणि इथं दोन दोन आहे बघा. ओके, इथं शेवटी तीन तीन आलेला आहे आणि इथं दोन दोन आलेला आहे. जर आपण मी जर इथं दोन घेतले, समजा दोन घेतले, दोन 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 आणि तीन तीन ह्याचा एक गट केला. मी काय केलं, समजा दोन दोनचा गट केला इथं, दोन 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 किंवा ठीक आहे दोन दोनचा तीन ह्याचा एक गट केला, इथं तीन ह्याचा एक गट करतो मी, तीन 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 दोन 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 तीन तीन तीन, इथं दोन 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 आणि पुढे तीन तीन तीन, पुढे दोन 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 आणि इथं राहिलेले तीन तीन. ओके, बरोबर आपलं लॉजिक बसलं बघा. मी इथं काय केलं, इथं दोन दोन दिसायले आणि पाठीमागे तीन तीन दिसायले, इथं दोन दोन आले मी पुढे दोन देऊन टाकले, दोन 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 आलं पण आणि पुढे तीन, इथं तीन देऊन टाकले. सिंपल एक लॉजिक लावलं मी. इथं दोन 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 तीन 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 दोन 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 तीन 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 दोन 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 आणि तीन तीन अशी लयबद्ध मांडणी आपल्याला मिळाली. म्हणजे याचं उत्तर मिळेल तुम्हाला दोन तीन दोन तीन दोन. ओके, हे उत्तर आहे का बघा, दोन तीन दोन तीन दोन. तुमचं सुद्धा हेच उत्तर आहे का, कमेंट करून सांगा. पुढला प्रश्न तीन नंबरचा घेऊ आपण. बघा पुढला प्रश्न तीन नंबरचा. बघा पुढला प्रश्न दिला बघा, दोन दोन डॉट चार सहा दोन दोन डॉट चार सहा दोन दोन डॉट चार सहा पुढे सहा आठ डॉट दोन डॉट चार चार सहा डॉट आठ आठ सहा डॉट आठ आठ. आता या सुद्धा प्रश्नाला कसं सोडवायचं बघा. जर आपण नीट निरीक्षण केलं, पहिल्यांदा दोन दोन आहे, पुढे आठ आठ आहे. ओके, इथं काय आहे दोन दोन आणि शेवटी आठ आठ आहे.
सिंपली जर आपण दोन दोनचे गट पाडले तर इकडे घ्या दोन दोन, इथे चार चार, पुढे इथे सहा सहा, इथे आठ आठ, इथे दोन दोन चार चार आणि इथे सहा सहा आणि आठ आठ. ओके, लक्षात येतंय ना? दोन दोन चार चार सहा सहा आठ आठ, दोन दोन चार चार सहा सहा आठ आठ, म्हणजे इथे दोन चार सहा आठ, पुढं दोन चार सहा आठ या पद्धतीने. म्हणजे याचं थोडक्यात तुम्हाला उत्तर मिळणार आहे बघा चार आठ दोन आणि सहा, चार आठ दोन आणि सहा या पद्धतीने. आपण पुढले काही प्रश्न बघू. पुढे आपल्याला काय दिले तर जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचं असलं तर घेऊ शकता तुम्ही, काही अडचण नाही. ओके, बघा पुढे आपण काही प्रश्न बघू या पद्धतीचा आणि अंकांची लयबद्ध मांडणीवर शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारलाच जातो. बघा पुढं काही प्रश्न घेऊया आपण अंकांची लयबद्ध मांडणीवर. बघा पुढला प्रश्न दिला बघा त्यानं एक दोन एक दोन डॉट दोन एक दोन दोन डॉट एक दोन दोन एक दोन दोन, पुढे अजून एक दोन आहे आणि पुढे डॉट दोन दोन दोन. ओके, या पद्धतीचा. आता बघूया आपल्याला याचं उत्तर काढता कसं येईल. ओके, बघा शेवटी तर दोन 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 आले बघा, पहिल्या नंबरला एक दोन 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 येणार आहे, पहिल्या नंबरला एक आहे. जर आपण चार अंक संख्यांचा गट केला तर पहिल्या नंबरला एक आलं, शेवटी दोन दोन तीन वेळेस आले. पहिल्या नंबरला एक आणि चार संख्येचा गट करून घ्या आणि तो फक्त दोन द्या, एक दोन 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 एक दोन दोन दोन. ओके, तीन वेळेस दोन आणि एक वेळेस एक, पुढे इथं एक दोन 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 आहे बघा. म्हणजे तुम्हाला याचं उत्तर काय मिळणार आहे थोडक्यात दोन दोन एक. ओके, या पद्धतीचं उत्तर बघा बरं, तुमचं पण हेच उत्तर आलेलं आहे का, दोन दोन एक. आता पुढला प्रश्न आपण बघू. आज झाला चार, पाच नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलाय. पुढला नंबरचा प्रश्न एक दोन एक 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 दोन एक एक डॉट एक डॉट डॉट एक डॉट. काय प्रश्न दिला? एक दोन एक एक डॉट एक डॉट एक एक दोन एक एक दोन डॉट दोन एक एक दोन दोन एक एक दोन. ओके, या पद्धतीचा प्रश्न दिला. आता याला सुद्धा सोडवायचा आहे. खूप खूप सोप्या पद्धतीचं लॉजिक आहे बघा.
जर आपण एक दोन एक एक, इथं एक दोन एक एक आणि पुढे दोन आलेले बघा, एक दोन एक एक. आता इथं जर मी एक घेतला तर आपल्याला लॉजिक लागेल बघा, एक दोन एक एक दोन, हा, आणि इथं एक दोन एक एक दोन या पद्धतीने, म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच संख्याचा एक गट करा, पाच संख्येचा एक गट म्हणजे एक दोन एक एक दोन, एक दोन एक एक दोन आणि एक दोन एक एक दोन, म्हणजे जर तुम्हाला थोडक्यात उत्तर मिळणार आहे दोन दोन एक. ओके, काय उत्तर मिळालं तुम्हाला दोन दोन एक. ओके, चॅनलवरती नवीन आलेला असाल कुणी तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह क्लाससाठी आपण सर्व बुद्धिमत्ता नव्वद मार्काला आहे बघा तुम्हाला nmms ला, तर जास्तीत जास्त आपण बुद्धिमत्तावर भर देणार आहोत nmms च्या, आणि जेणेकरून तुम्हाला नव्वद मार्क्स तुमचे कुठेही जाणार नाहीत nmms परीक्षाचे बघा. आणि पुढला प्रश्न, लास्ट प्रश्न, पुढला प्रश्न आणि लास्ट सुद्धा प्रश्न बघा, इथे दिलंय तुम्हाला पाच डॉट सात सात पाच डॉट सात सात पाच डॉट सात डॉट पाच पाच सात डॉट पाच. ओके, या पद्धतीचा तुम्हाला प्रश्न सहावा दिलेला आहे. ओके, या पद्धतीचा प्रश्न सहावा दिलेला आहे. त्याला सुद्धा सोडवायचं कसं, पहिल्या नंबरला पाच आहे, शेवटी पाच आहे. ओके, म्हणजे इथं पाच कुठे येणार आहे शेवटी, जर पहिल्या नंबरला पाच आहे, जर आपण इथं बघा इथं असा गट केला मी चारचा गट केला आणि इथं बघा चारचाच गट करतो, एक दोन तीन चार. आता शेवटी सात बघा, नाही सॉरी येणार नाही शेवटी एक दोन तीन चार, शेवटी इथं पाच आहे आणि ते शेवटी सात आलेले चारचा, म्हणजे हे गट येणार नाही. चला ठीक आहे, शेवटी पाच आहे, इथं पाच आहे, दोन दोनचे गट केले तर येतील का बघूया आपण, दोन दोनचे गट करू. ओके, दोन दोनचे गट केले तर येतील बघा, पाच इथं पाच आलं, पाच पाच सात सात पाच पाच सात सात पाच पाच सात सात, हा बसतोय गट. ओके, दोन दोनचे गट केल्या म्हणजे उत्तर तुम्हाला मिळेल पाच पाच सात सात. ओके, इथेच थांबतोय मी आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा पोहोचवा, त्यांना शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईव्ह क्लास जॉईन करायला सांगा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. nmms ची तयारी करत असाल तर लाईव्ह डेली क्लास पहा, कमेंट करत चला की तुम्हाला व्हिडिओ कोणते पाहिजेत, मी नक्कीच ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेन. बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान आणि nmms गणित, जास्तीत जास्त आपण nmms गणित आणि nmms बुद्धिमत्ताचा अभ्यासक्रम या लाईव्ह क्लासवर घेणार आहोत. दुसऱ्या गोष्टी तुम्ही वाचून सुद्धा अभ्यास करू शकता. ओके, धन्यवाद.